नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे कार्तिकी अमावास्या. तर मग संध्याकाळी आपल्याला उंबरठ्यावरती काही वस्तू अशा जाळायच्या आहेत ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील सगळी संकटे दूर होतील आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहते. तर प्रत्येक वेळेस आपल्या घरी अडचणी वगैरे येणारच नाहीत असं होत नाही, पण ज्या पण काय अडचणी येतील त्यावरती आपण मात करू यासाठी मग हे जे उपाय आहेत ते उपाय केल्यामुळे अडचणी दूर होऊ शकतात. आणि मग प्रत्येक वेळेस आपण कष्ट करतो पण पाहिजे तसं आपल्याला त्यात यश मिळत नाही किंवा एखादा आपण व्यवसाय करतो किंवा नोकरी करतो त्यामध्ये पाहिजे तसे आपल्याला प्रगती होत नाही. त्यासाठी मग आपण हे असे उपाय अमावस्या आणि पौर्णिमेच्या वेळेस केल्यानंतर पैशाच्या अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते. तर म्हणजेच की हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगळे आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. तर मग ही कार्तिक महिन्यातील अमावस्येचे वेगळेच महत्त्व आहे. तर दरवर्षी कार्तिक महिन्यात कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्म याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर मग याचप्रमाणे आजच्या दिवशी आपले पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात, त्यामुळे मग आजच्या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध ह्या सेवा केल्या जातात आणि ह्या गोष्टी करतात. त्यामुळे काय होतं की पितृदोष आपल्या घरात जर कोणाला असेल तर पितृदोष नाहीसा होतो आणि पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण बरेच उपाय वगैरे करतो. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहण्यासाठी आज संध्याकाळी आपल्याला उंबरठ्यावरती काही वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अमावस्या असली किंवा पौर्णिमा असेल किंवा गुरुवार किंवा शुक्रवार असेल त्या दिवशी आपण म्हणजेच की इतर दिवशी पण आपण घर स्वच्छ ठेवतो, पण ह्या जे तिथी वगैरे दिवस वगैरे असतात या दिवशी मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते, आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे आपण मग बरेच उपाय करतो. म्हणजेच की काय करतो की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग आपण काय करतो की आपल्याकडे जर गंगाजल असेल तर आपण प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायला ते पाणी मग आपण देतो. यामुळे काय होतं की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचे पुण्य मिळते. मग अशाच प्रकारे मग आजच्या दिवशी आपण काय करतो की घराच्या बाहेर गंगाजल घेऊन पाण्यामध्ये टाकून पाणी शिंपडतो. यामुळे काय होते की किंवा गोमूत्र घेऊन पाण्यामध्ये टाकून घराच्या बाहेर पाणी शिंपडतो. यामुळे आपल्या घराच्या बाहेरील नकारात्मकता निघून जाते आणि मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. मग त्याचप्रमाणे आपण आंब्यांच्या पानांचं तोरण आजच्या दिवशी लावल्यामुळे काय होतं की माता लक्ष्मीला आंब्यांच्या पानांची तोरण म्हणजेच की आंब्यांची पानं सगळ्यात जास्त प्रिय असतात आणि मग त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. यामुळे मग आंब्यांच्या पानांचं तोरण मग आजच्या दिवशी लावायचं आहे. ज्यावेळेस आंब्यांच्या पानांचं तोरण लावणार आहे त्यावेळेस मग त्यामध्ये प्रत्येक पानांच्या मधोमध पांढऱ्या रंगाचं फूल किंवा मग पिवळ्या रंगाचं फूल अशा प्रकारे मग 11 आंब्याची पानं घेऊन मग त्या पानांवरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे काय होतं की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतं. त्यामुळं मग ही जी आंब्यांच्या पानांचे तोरण लावून मग माता लक्ष्मीला आपण आपल्या घरावरती कृपा राहण्यासाठी हा जो उपाय आहे तर हा उपाय करू शकतो. मग जो आपल्याला उंबरठ्यावरती वस्तू जाळायच्या आहेत त्या आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस जाळायच्या आहेत. तर मग काय करायचं आहे, त्या अगोदर आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही एखादी पंती वगैरे घेऊ शकता. मग कणकेचा दिवा बनवत असाल तर मग त्यामध्ये मीठ न टाकता कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग चौमुखी आपल्याला तो दिवा बनवायचा आहे. आणि मग तो दिवा मग बनवून झाल्यानंतर मग त्या अगोदर आपल्याला उंबरठ्यावरती काय करायचं आहे, देवघरामध्ये आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि मग तो दिवा लावण्या अगोदर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक फूल असलेलं लवंग टाकायचं आहे आणि मग हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे, ती पण चांगली टाकायची आहे. आणि मग माता लक्ष्मीला म्हणजे आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे आणि मग त्यानंतर मग उंबरठ्यावरती आपल्याला उपाय करायचा आहे. आता मग काय करायचं आहे, तर तुम्ही जर चौमुखी दिवा बनवला किंवा पंती घेतली तर त्यामध्ये एक तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता. आणि मग त्या अगोदर तुम्हाला तुळशी मातेला पण एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि मग तुळशी मातेला पण प्रार्थना करायची आहे की ज्या पण काही घरात आपल्या संकटे अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास आणि माता लक्ष्मीची म्हणजेच की लक्ष्मी माताची कृपा आपल्या घरावरती अखंड राहण्यास मग प्रार्थना करायची आहे. आणि मग जो दिवा तुम्ही म्हणजे उंबरठ्यावरती वस्तू जाळणार आहात त्या अगोदर मग एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि मग त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही जर चौमुखी दिवा बनवला आहात तर तो दिवा मग त्या म्हणजेच की त्या अखंड तांदूळ जे घेतले आहे त्यावरती मग आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे किंवा पंती घेतली तर मग पंती ठेवायची आहे. आणि मग त्यानंतर मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कुठे लावायचा आहे, उंबरठ्यावरती, म्हणजे आपण ज्यावेळेस घरात प्रवेश करू त्यावेळेस आपल्या डाव्या हाताला आला पाहिजे आणि घरातून बाहेर जात असताना उजव्या हाताला.
अशा पद्धतीने मग दिवा लावायचा आहे आणि मग त्या दिव्याला फूल वगैरे व्हायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि मग दिव्याची पूजा करून मग तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग दिव्यापुढे बोलायची आहे. म्हणजे घरात जर माता पैशांच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतील, घरात एखादी व्यक्ती आजारी आहे, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा बोलायची आहे. आणि मग त्यानंतर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि फुल असलेल्या 2 लवंग घ्यायच्या आहेत आणि 2 हिरव्या रंगाच्या वेलची घ्यायच्या आहेत. तर मग त्यानंतर कशा पद्धतीने जाळायचे, आता जो तुम्ही दिवा लावला आहात त्या दिव्यामध्ये मग आपल्याला भीमसेनी कापराच्या एक एक करून वड्या टाकायच्या आहेत आणि मग त्यानंतर फुलं असलेल्या 2 लवंग टाकायच्या आणि मग 2 हिरव्या रंगाच्या वेलच्या टाकायच्या आहेत. मग हा उपाय संध्याकाळी करायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही भीमसेनी कापराच्या वड्या वगैरे सगळं त्या दिव्यामध्ये टाकून झाल्यानंतर, जाळून झाल्यानंतर मग प्रार्थना करायची आहे की ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला 11 वेळा. तर तुम्हाला घराच्या म्हणजे दरवाजाच्या बाहेर बसून मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही घरात येऊन पण हा मंत्र म्हणू शकता. आणि मग हा उपाय करून झाल्यानंतर ज्या पण काय आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग तुम्ही ज्यावेळेस पुढच्या महिन्यातील अमावस्या येईल त्यावेळेस पण हा उपाय केला तरी हरकत नाही. तर भीमसेनी कापूर मग आपल्या घरात जाळल्यामुळं काय होतं की माता लक्ष्मीला भीमसेनी कापूर आणि लवंग, हिरव्या रंगाची वेलची सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि मग लवकर आकर्षित होते माता लक्ष्मी ज्या ठिकाणी भीमसेनी कापुराचा वापर केला जातो तिथे, आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि त्यामुळे मग माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती कायम राहते. म्हणून मग आजच्या दिवशी ह्या वस्तू उंबरठ्यावरती जाळल्यामुळे मग आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत नाही. तर मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.